नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sc marathi चॅनलवर. स्वामी म्हणतात, अशाश्वतावर अवलंबून राहू नकोस. शाश्वत केवळ एक हरिणाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहील. आपल्या कर्तव्याकडे मात्र दुर्लक्ष करू नकोस. खुद्द प्रभू श्रीरामांनी आपला वनवास चुकवायचा प्रयत्न केला नाही. नियती स्वतःच्याच कर्माने बनलेली असते, तिला चुकवता येत नाही. पण त्या नियतीच्या तडाख्यातून आपल्या भक्ताला कसं सोडवावं यावरच सद्गुरूंचे लक्ष असते. श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस, कारण तू आज दुर्लक्ष करशील पण उद्या रडशील. बाळा, आम्ही हे तुलाच सांगतोय. तुला वाटतं हे अशक्य आहे, पण देवाला सर्व काही शक्य आहे. पावला पावलावर जरी संकट असलं तरी बाळा, जोपर्यंत तू आमचा हात धरला आहेस तोपर्यंत तुला काहीच घाबरायचं कारण नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तू आम्हाला माहिती आहे, खूप गोष्टी मनात ठेवून तू सगळं काही सहन करत आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव, मग बघ सगळं अगदी तुझ्या मनासारखं होईल. बाळा, स्वामी म्हणतात, तू तुझ्या कामांमध्ये प्रयत्न न करता आमच्याजवळ हात जोडत असशील तर हे चुकीचे आहे, कारण आम्ही त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो. बाळा, मला माहिती आहे तू एकट्यात खूप वेळा रडलायस, पण आता आम्ही तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. पण जो अन्य भावाने आमचे चिंतन करतो त्याच्या अवघ्या संसाराची चिंता आम्ही पाहतो. बाळा, तू जर देवी शक्तीला मानत असशील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. आणि तुझा स्वामींवर भक्कम विश्वास असेल तरच या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घे. स्वामी म्हणतात, आम्ही तर सदैव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतच असतो, पण आज पाहूयात कोण कोण आमची इच्छा पूर्ण करेल. स्वामी म्हणतात, माझी एक छोटीशी इच्छा आहे. बाळा, तू या चॅनलला सबस्क्राईब करून घे, भाग्यवान ठरशील. स्वामी सांगतात, ज्यांना माझ्यावर विश्वास आहे, जो माझी भक्ती करतो आणि जो माझं नामस्मरण करत असतो, अशा व्यक्तीवर आम्ही सदैव चांगलेच आणि त्यांच्यासाठी योग्य असे लोक निवडतो आणि ते त्यांच्या जीवनात पाठवत असतो. त्यामुळे त्याला खूप यश, ऐश्वर आणि समृद्धी मिळते. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्याच लाटा असतात ज्या मोठ्या गोष्टी बुडवण्याचे सामर्थ्य ठेवतात. स्वामी सदैव म्हणतात, आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा दुसरं आपण कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो.
बाळा, जर तुम्हाला स्वाभिमान मिळवायचा असेल तर तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. यशस्वी लोकांच्या कथा वाचून तुम्हाला प्रेरणा मिळेल, पण काही शिकायचं असेल तर जे कधी हार मानत नाहीत त्यांच्या कथा वाचा. नक्कीच काहीतरी तुम्हाला यश प्राप्त होईल. चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि जर व्यक्तीच महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. या दोन गोष्टी जो समजतो तो आयुष्यात कधीच मागे पाहत नाही. बाळा, स्वामी म्हणतात, जो आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो ना तो एक ना एक दिवस नक्कीच आपली स्वप्ने पूर्ण करतो. जेव्हा तुम्ही घरातून बाहेर असाल तेव्हा तुम्ही नेहमी ॲक्टिव्ह राहा, कारण तुमचा फायदा घेणारे बाहेर खूप बसलेत. पण घरी येता तेव्हा तुमचे प्रेमळ मन घेऊन या, कारण त्या घरात तुमच्यावर प्रेम करणारी माणसं बसलेली आहेत. आयुष्यात सर्व गोष्टींचा फायदा घ्या, पण कधी कुणाच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा फायदा घेऊ नका. तुम्हाला त्रास होत नाही, पण समोरच्याची परिस्थिती काय बनते त्याचं त्यालाच माहीत असतं. स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात खूप सारे पर्याय असतात. हे पर्याय आपल्याला भरकण्यासाठी असतात, पण कितीही अडचणी आल्या तरीही आपला मार्ग बदलायचा नाही. आपल्या आयुष्यात एक शब्द आपल्याला प्रत्येक शुभ दुःखातून मुक्त करतो, तो शब्द म्हणजेच प्रेम. स्वतःला असे बनवा की जर तुम्हाला कोणी हर्ट केलं तरीसुद्धा तुम्हाला काही फरक नाही पडला पाहिजे. कोणी कोणी तुम्हाला कितीही दुखावलं तरी तुम्ही जसे आहात तसेच राहिले पाहिजे. स्वामी सांगतात, आपल्या माणसावर आपण प्रेम किती करतो हे महत्त्वाचे नाही, तर आपण त्या माणसाची इज्जत किती करतो हे महत्त्वाचे आहे. बाळा, आपला जन्म झाल्यावर आपण आपल्या परिवारासोबत मिळतो, पण मैत्री ही एक असा परिवार आहे ज्याला आपण मिळवतो. जास्त विचार करू नका त्या प्रश्नांचा ज्यांची उत्तरे अजूनही तुम्हाला सापडलेली नाहीत, कारण आयुष्यात काही प्रश्नांच्या उत्तरांना जन्मच नसतो. जे व्यक्ती आपल्या चांगल्या किंवा वाईट वेळी असते आपल्या सोबत, अशा व्यक्तीला शेवटच्या क्षणाला आपल्यासोबत नसेल तर दुःख तर होणारच ना. स्वतःला बदलण्यासाठी कुणाची मदत घेणे योग्य आहे, पण कुणाचा आधार घेणे, या आधार घेण्यासाठी स्वतःला बदलणे अत्यंत चुकीचे आहे. सर्वांसमोर कपड्यांना अत्तर लावून रुबाबात जगण्यापेक्षा काय अर्थ आहे? तशा जिंदगीत खरी मज्जा तर तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही यशस्वी होऊन तुम्हाला एक कष्टाचा सुगंध येईल. काही लोकांचा जास्त मनावर घेऊ नका, कारण त्यांचा जन्म तुम्हाला मागे खेचण्यासाठी झाला आहे. थोडे दुर्लक्ष करा, पण त्यावरून शिका. कसा विचार करताय ज्यांच्यावर आपण इतका विश्वास ठेवला आहे अशा लोकांनी लॉकडाऊनमध्ये धोका देऊन आपले खरे रूप दाखवलेच ना. अरे, धोका आहे तो आज तुमच्यासोबत झालाय, उद्या त्यांच्यासोबत होईल. आयुष्यात फक्त कधीही हार मानू नका.
स्वामी म्हणतात, खऱ्या दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे लोक मनात कोणताही वाईट गोष्टी न ठेवता प्रामाणिकपणे आपली साथ सरळ जीवनात जगत असतात. स्वतःच्या या आयुष्यात कधी घाबरू नका. मित्रांनो, हे असं आयुष्य आहे जे कधीही दुःखाचे रूपांतर सुखात करू शकते आणि सुखाचे रूपांतर दुःखातही होऊ शकते. बाळा, जेव्हा आपल्याच हक्काची माणसे आपल्याशी वाईट वागतात ना, तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी दगडाचे मन असावे लागते. कारण ती माणसे तर आपली राहतात, पण आठवण परक्याची करून देतात. वेळेनुसार माणसं बदलू शकतात, तर मग आपले नशीब का बदलू शकत नाही? अजून मनापासून प्रयत्न करायचे, पण आता शांत बसून चालणार नाही. अरे नशीबसुद्धा बदलतं, फक्त मेहनत करायला हवी. स्वामी म्हणतात, जे लोक तुमची किंमतच विसरून गेले त्यांच्यावर तुम्ही कशाला इतकं प्रेम दाखवता? जर ते आपल्यासोबत येणारच नसतील तर का पुन्हा बोलवता? त्यांना नातं तेच टिकवा जे मनाने असेल. तुमच्या नसण्याने ज्यांना काही फरक पडत नाही अशा लोकांना खूप महत्त्व कशाला द्यायचं? अशा लोकांना जास्त महत्त्व दिलं तर आयुष्यात तुमचीच किंमत कमी होते. आयुष्यात आनंदाने जगायला शिका. भूतकाळ विसरणं कठीण आहे, पण काय माहीत अजून किती आयुष्य बाकी आहे. स्वामी म्हणतात, आपल्या परिस्थितीमुळे काही ठिकाणी माघार घ्यावी लागेल, पण एक दिवस अशीच परिस्थिती बनणार जेव्हा समोरचा देखील माघार घेईल. बाळा, दुसऱ्याच्या कष्टाने जिंकलात तर जिंकण्याचा काहीच अर्थ नाही, पण स्वतःच्या कष्टाने हरलो तरीही पुढे जाण्याचा अनुभव नक्कीच मिळेल. कोणत्याही परक्या व्यक्तीसाठी आपल्या आईवडिलांना दूर करू नका, कारण ज्या आईने आपल्याला 9 महिने पोटात वाढवले आहे ती आई स्वतःच्या मनात खूप आशा ठेवून बसलेली असते आणि वडिलांचे डोळे नेहमी त्या आनंदाश्रूंसाठी वाट पाहत आहेत. खोटे ऐकून नातं तोडण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा थोडं खरं ऐकून समजून घ्यायला स्वतःला ठाम बनवा, कारण खरं काय ते ऐक ना, एक दिवस बाहेर येणारच. मग तुम्ही त्यानंतर ऐकण्यापेक्षा आत्ता ऐकलेलं बरं. कधीही काही लोकांना तुमचे वाईट करण्यात काही दुःख नसतं, कारण त्या लोकांना तुमचे वाईट करण्यात तुम्ही पकडू नये याची भीती जास्त असते. म्हणूनच नेहमी तयारीत राहायचं, कारण आजकाल परक्या लोकांपेक्षा आपलीच माणसं धोका देत आहेत. स्वतःला इतकं कमजोर समजू नका की उद्या तुम्हाला दुसऱ्याच्या उपकाराची गरज भासेल. स्वामी म्हणतात, लोकांचं काय मनाला लावून घेता, त्यांचं तर सुरूच राहणार आहे. तुम्हाला बोलणं जेव्हा तुम्ही काहीच नाही केलं तेव्हा म्हणतील ते लोक तुम्हाला की काहीतरी कर, खूप कष्ट करून मोठा हो, आणि नंतर तुम्ही आयुष्यात यशस्वी झाल्यानंतर याच लोकांच्या डोळ्यातून तुम्हाला यशस्वी झालात ना हे टोचेल. तुम्ही इतके पुढे गेले आहात हेच त्यांच्या डोळ्यात सटत राहील. कष्ट कितीही केले त्यामागे त्या लोकांना दिसत नाही. आपण त्यांच्यापेक्षा मोठे होऊ नये हेच त्यांच्या मनात असतं.
तुमच्या पुढे तर ते म्हणतील की खूप पुढे जा, पण एक नेहमी लक्षात ठेव, हीच ती लोक असतात जे तू जर पुढे जास्त गेलात तर म्हणतात याला आपल्या पुढे आता जाऊ द्यायचं नाही. तुमच्याकडे पैसा असला ना तर काहीच लोकांना तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. जे पहिल्यांदा तुम्हाला छाटछूट किंवा हरामी समजायचे त्यांच्या मनात तुमची काहीही किंमत नव्हती. ते जेव्हा तुमच्याकडे पैसा येईल तेव्हा तुम्हाला देव समजतील, तुमची खूप जास्त इज्जत करतील, चार लोकात तुम्हाला खूप जास्त मान देतील. काही वेळा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा विचार करत असाल, ती व्यक्ती तुमच्या सुखाशी नाही तर दुःखाची कारणीभूत असते. दोन शब्द गोड बोलले म्हणून कोणतीही व्यक्ती लगेच चांगली बनत नाही. दुसऱ्याचं वाईट करून पुढे गेला तर काय अर्थ राहणार? आयुष्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी नाही तर आपल्यासाठी आयुष्य जगून पहा. स्वामी म्हणतात, एकदा स्वतःलाच विचारून पहा की तुम्ही आयुष्यात जगत आहात की तुम्ही आयुष्य घालवत आहात. बाळा, स्वतःच्या या आयुष्यात कधीही घाबरू नकोस. मित्रांनो, हे एक असे आयुष्य आहे ना जे कधीही दुःखाचे रूपांतर सुखात करेल हे तुम्हालाही समजणार नाही. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, कारण स्वामींवर जर विश्वास ठेवसाल तर तुमचे दुःखही सुखात बदलून जाईल. रस्त्यावरून जाताना जसे लिहिलेले असते की सांभाळून जा, पुढे धोका आहे, तसेच काही माणसांच्या आयुष्यात जाताना लिहिलेले असते, आज वेळ काय वेगळीच असली तरी पुढे काहीतरी वेगळीच असणार आहे, फक्त तूच सांभाळून पुढे जा. आपल्याकडून होऊ शकत नाही असा काहींचा गैरसमज आहे. तो गैरसमज काहींच्या मनातून कायमचा दूर करायचा आहे, कारण याच गैरसमजामुळे अर्ध्यापेक्षा जास्त लोक आजकाल जीवनात यशस्वी होत नसतात. स्वामी म्हणतात, जसे जसे आयुष्य तुम्ही अनुभव घेत जाल तसेच तुम्हाला एक गोष्ट समजते की आईवडिलांनी बोललेली प्रत्येक गोष्ट बरोबर असते. त्याच्यातील एकही असा शब्द, त्यांनी एकही बोललेली गोष्ट तुम्हाला आयुष्यात चूक म्हणून वाटणारच नाही, कारण ते जे बोलतात ते खरंच बोलतात. बाळा, तू जर स्वामींचा हा संदेश आत्तापर्यंत ऐकला असेल तर एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, कारण जेव्हा तुम्ही खरं बोललात तेव्हाच तुमच्यावर वाईट या शब्दाचा शिक्का लागेल. आणि खरं बोलून काहीतरी हरवलं असेल तरीसुद्धा पुन्हा तुमच्यात मिळवण्याची हिंमत असेल तर तुम्ही काही ठरवले नाही, कारण तुम्ही आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेवत आहात. जर तुमचा खरंच स्वामी आईंवर, स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर एकदा नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती स्वामी आई तुम्हाला आज स्वतः भेटण्यासाठी येत आहेत. होय बाळा, हा माझा आवाज नसून स्वामी आईंचा आहे, कारण स्वामी आई स्वतः तुझ्याशी बोलत आहेत. तुझ्या चिंता, तुझी परिस्थिती, तुझे दुःख ते आता काही दिवसांपुरतेच आहे असे तुला सांगत आहे. फक्त तू याच्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण तू जर आज दुर्लक्ष करशील तर उद्या तू रडशीलच. स्वामींवर विश्वास ठेव, कारण जो स्वामींवर विश्वास ठेवतो त्याला बाकी कोणत्याही गोष्टीची गरज भासत नाही.
स्वामी असंही नाही म्हणत की तुला म्हणते स्वामींची पूजा कर, स्वामींचे नामस्मरण कर. स्वामी फक्त एवढेच म्हणतात, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू भिवू नकोस. जीवनात कितीही मोठी संकटे येऊ देत, कशीही परिस्थिती येऊ देत, कितीही मोठी अडचण येऊ दे, कितीही तुझ्यावर गरिबी येऊ दे, कितीही तुझ्यावर असं संकट येऊ दे, ज्यावेळी तुला असं वाटतं की आता हे तुझ्यापासून दूर होणे अशक्यच आहे, त्याचवेळी स्वामी येतील आणि स्वामी आले तर अशक्यही शक्य होणारच बाळा. एवढा संदेश ऐकलाच आहेस तर एकदा या संदेशाला लाईक कर आणि या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस.